लास्टला टाकायचं, स्टार्टिंगला.
अरे बाप रे, बघा बंगल्यामध्ये फ्रंटच्या फेसिंगला आपल्याला बीच वगैरे पाहायला मिळतं आणि बॅक साईडला आपल्याला डोंगर वगैरे पाहायला मिळतं. आणि हे तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही सर्व कसे आहेत? बरे आहेत ना? I hope तुम्ही सर्व खुशाल असणार. तुमचा सर्वांचा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका होस्ट Vishal Naik. तसंच मित्रांनो, Instagramला देखील माझं पेज आहे, तिथे फॉलो करायला मला विसरू नका. तर मित्रांनो, आज मी the legend Lata Mangeshkar ताई यांचा बंगला दाखवणार आहे. बंगला एक्सप्लोअर करणार आहे खूप चांगल्यापैकी आणि हे लोकेशन आपल्याला कुठे पाहायला मिळणार हे सर्व डिटेल्स मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर हा ब्लॉग तुम्ही पूर्ण पाहावे. ठाणे जिल्ह्यातील भाईंदर तालुक्यातील उत्तन गावातील आता आपण उपस्थित आहे ते चौक गावातील आणि हा चौकाचा चढणीवरच आहे आणि हा बंगला हिडन आहे. अनेकांना हा बंगला माहिती नाही, मला पण हा बंगला माहिती नव्हता, पण काही इकडचे लोकल्स आणि रहिवाशींनी सांगितलं की इथे लताताईंनी हा बंगला एकेकाळी इथे बांधला, पण लताताई मुंबईला राहत असल्याने इथं अनेक वेळे इथे येत नसावी, पण हा बंगला लताताईचा आहे आणि हा बंगला इतका विशाल आहे, इतके खोले आहेत, सर्व आपण या व्लॉगमार्फत एक्सप्लोअर करणार आहे. तर मित्रांनो, चला आपण हा व्लॉग पूर्ण पाहावे. हा रस्ता पाहू शकतात, हाच तो रस्ता उत्तनवरनं येत आहे, उत्तन पाली. मग हा रस्ता थेट जातो आपला चौक गावातील आणि हे जे कॉन्क्रीटचा आपण रोड पाहतायत हाच जातो आपला लताताईच्या बंगल्याकडे. तर मित्रांनो, असा काय आहे हा रूट. तर चला आता आपण बंगला एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो, हे बघा, आम्ही आलो ते इकडनं असा एंट्रन्स आहे आणि असा थेट हा बंगल्याच्या बाजूले हा रस्ता वळण करतो. खूप मोठा असा एरिया आहे आणि हा बंगला पाहू शकतात आपण. त्या रस्त्यावरून असा काही बंगला दिसतो आपल्याला. हा बघू शकता, हा डेक एरिया आहे आपला, व्ह्यू एरिया. वरती आपल्याला एक स्ट्रक्चरसुद्धा पाहायला भेटतं. तर हे संपूर्ण आपण हा पाहणार आहे आणि असा काही हा सपाट एरिया आहे. खाली आपल्याला बीच पाहायला मिळेल आणि आपण आलो होतो या ठिकाणी. इथे आपला मित्र ॲक्टिवा लावून ठेवला आहे. हाच एरिया आपला एंट्रन्सचा, असा काय तो एंट्रन्स जातो आणि एंट्री याच्या बॅक साईड. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण the legend Lata Mangeshkar यांचा पडीत बंगला बघणार आहे, तो पण पाली गावामध्ये. आणि हा बंगला मी तुम्हाला पूर्णपैकी एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. तर आपण बॅक साईडला बघू शकता, हाच तो बंगला आहे मित्रांनो.
तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला हा बंगला एक्सप्लोअर करून दाखवतो. आता आपण लताताई यांच्या पडीत बंगल्यावर पोचलेलो आहे आणि हा बंगला खूप यूज आहे, मी बाहेरूनच पाहिला आहे. तर आता मी तुम्हाला आतून दाखवतो हा किती मोठा आहे ते. तर मित्रांनो, हे जे आपण एंट्रन्स पाहू शकतात, हा लॉन एरिया आहे आणि हा आपला पार्किंग स्पेस आहे या बंगल्याचा. तर आता चला मी तुम्हाला आतून दाखवतो. हे बघा, असे भक्कम पिलर्स आपल्याला पाहायला मिळतील. हे बघा, हा एक बहुतेक एक वेटिंग एरिया असावा आणि हा असा काहीतरी एंट्रन्स आहे. आता या बंगल्याची अवस्था खूप वाईट आहे, कारण हा बंगला पडीत झालेला आहे. लताताई या बंगल्यामध्ये बहुतेक खूप कमी राहिले असणार. हे बघा, समोरच आपण पाहू शकतात इथे हा पाली बीचचा नजारा आहे आणि हा एक बाल्कनी आहे, व्ह्यू डेक बोलू शकतो आपण. मित्रांनो, हा बघा, हा मधला एरिया आहे. पूर्ण बंगला आता फिलहाल इथे कोणीच राहत नाही, खूप वर्ष झाली म्हणून हा पडीत आहे. तर आपल्या चॅनलमार्फत मी तुम्हाला हा बंगला दाखवतोय. बघा, हे बरोबर बहुतेक हे काय खिडकी असावी. हे बघा, हे बघा, हे काचेंचे खिडकी आहेत जे पूर्ण आता तुटलेले आहेत. खूप मोठा बंगला आहे मित्रांनो. हे बघा, हा आपला वरती जाण्याचा मार्ग आहे आणि हा बंगला बहुतेक ग्राउंड +2 आहे. हे काय एक फर्निचर आहे. इतके मोठे मोठे स्पेस आहेत. हा बघा, हा बहुतेक एक बेडरूम आहे ग्राउंड फ्लोअरवरील आणि हा किती मोठा आहे ते बघा. बापरे, बॅक साईडला व्ह्यू बघा. हा बॅक साईडचा व्ह्यू आहे, पूर्ण ग्रीनरीच ग्रीनरी आणि इथे हे सर्व काची तुटलेली आहेत.
हे बघा, अजून एक बेडरूम आपल्याला मास्टर बेडरूम पाहायला भेटतो. असे अनेक मास्टर बेडरूम आणि बेडरूम या बंगल्यामध्ये आहेत. हे बघा, आपण आलो तो इकडनं आलो, मग इकडनं बघा हा स्टेअरकेस हा वरती जातो. परत इथे एक मोठा व्ह्यू डेक आहे आणि इथे बहुतेक मास्टर बेडरूम आहे. ओके, इथे खोली आहे. हे बघा, इथे पण एक मस्त छान व्ह्यू डेक आहे. खूप मोठा बंगला आहे मित्रांनो, खूप मोठा. आता आपण वरच्या फ्लोअरला जाऊया. आता मी हा ग्राउंड फ्लोअर तुम्हाला दाखवलाय, आता आपण वरच्या फ्लोअरला जाऊया. हे बघा मित्रांनो, फर्स्ट फ्लोअरला आपण आलेलो आहे आणि इकडचा व्ह्यू बघा, मस्त छान. हे बघा, हे समोर आपल्याला दिसत आहे ते पाली बीच आणि हा व्ह्यू डेक बघा. ओ हो हो, जबरदस्त व्ह्यू बघा मित्रांनो, या बंगल्यावरील व्ह्यू बघा. हा फर्स्ट फ्लोअरवरनं मी व्ह्यू घेत आहे. खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं. असे बंगले मुंबईच्या ठिकाणी खूप कमी आहेत. त्यात लताताईंचा हा एका वेळेत असणारा बंगला आहे असे रहिवासी आणि इकडचे लोकल लोकांचं म्हणणं आहे. हा बघा, खतरनाक व्ह्यू तरी बघा मित्रांनो, व्ह्यू बघा, जबरदस्त. इथे भरपूर असे काचा आणि टाईल्स वगैरे तुटलेले आहेत, म्हणून माझा पाय लागतोय, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओमध्ये आवाज येत असणार. इथे काहीतरी आपल्याला एक स्ट्रक्चर पाहायला मिळतोय. हा बहुतेक मास्टर बेडरूम असावा. हे बघा, इथे पण बघा मास्टर बेडरूम. हा बॅक व्ह्यू आहे.
हे बघा, हा एक बहुतेक मास्टर बेडरूम आहे आणि हा फर्स्ट फ्लोअरचा मोठा डेक एरिया, म्हणजेच आपलं बेडरूम कसं बोलतो, नाही नाही सॉरी, आपण हॉल कसं बोलतो, तो हा मेन एरिया आहे. आणि इथे बॅक साईडला पण एक डेक एरिया दिलेला आहे आणि फ्रंट साईडला पण दिलेला आहे. हा बॅक साईडचा एरिया बघा, वाव, हा बघा किती मोठा बंगला आहे. अजून आपल्याला वरच्या माळावर जायचं आहे, म्हणजे सेकंड फ्लोअरला पण जायचं आहे. तर आता मी तुम्हाला फ्रंटमधून व्ह्यू दाखवतो. हे बघा, हा फर्स्ट फ्लोअरवरनं असा काहीतरी व्ह्यू आहे आणि हे स्ट्रक्चर आता खूप जुनं झालेलं आहे. आता हा इकडनं जरा साईड व्ह्यू दाखवूया आपण. तर हे बघा, खूप कचरा झालेला आहे इथे, पण ओके आहे कारण इथे कोण राहत नाही. हा बघा, हा फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहे मी. हे बघा, पाली बीच, बीच व्ह्यू बंगला आपल्याला पाली गावामध्ये इथे पाहायला भेटतो. आणि हा बघा, कौल्यांची आठवण झाली मला, कोकणातली आठवण झाली कौलं पाहिली तर. हे बघा, हे ग्लास अजूनपर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. हे बघा, असा काहीतरी हा बंगला आहे, खूप खूप मोठा आहे, खूप मोठा. सगळे ग्लास ग्लास आहेत. हे बघा, ताडगोळ्याचं झाड सुद्धा आपल्याला या फ्रेममध्ये येत आहे. मित्रांनो, ही जे व्ह्यू आहे ना, बीच व्ह्यू, खूप भारी आहे, खूप भारी आहे. मित्रांनो, आता आपण सेकंड फ्लोअरला जात आहे.
तुम्हाला ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर मी दाखवलं. आता आपण सेकंड फ्लोअरला जात आहे आणि लेफ्ट साईडलाच आपल्याला बहुतेक हा लहानसा टेरेस आहे. व्ह्यूज एकदम सुपर हिट आहेत, एकदम भारी, एकदम भारी आहे. म्हणजे पुढे आपल्याला बीच आणि पाठी आपल्याला जंगल आणि कौलं.
अजून तो विचार कर, 20 करोड म्हणजे 20 वर्षांचा आता ठीक आहे, 20 करोड तर आपले पोरं.
हा एरिया मित्रांनो मला काय समजत नाही कुठला एरिया आहे. बहुतेक सामान ठेवण्यासाठी हा एखादी बनवला असेल, कारण इथे खोली पण आहे जी पूर्ण ब्लॅक शेड आहे आणि आपण काय आत जाणार नाही. आणि हा आपल्याला एक भला मोठा टेरेस पाहायला भेटतो. हे बघा, इथे सुद्धा एक आपल्याला स्ट्रक्चर पाहायला भेटतो. ह्याची एंट्री कुठून आहे ते काय समजत नाही. ठीक आहे, हा बंगला पडीत आहे म्हणून आपण काय रिस्क घेत नाही. आणि हा मोठा एक डेक एरिया आहे जो मेन एंट्रन्स पण आपल्याला दिसून येत आहे, बीच सुद्धा दिसून येतं आणि घनदाट जंगल सुद्धा दिसून येत आहे. तर हा जो बंगला बांधला आहे ना, खूप डोकं लावून आणि ह्याचे जे बहुतेक आर्किटेक्चर असतील खूप भारी असतील, खूप विचार करून हा बंगला बांधलेला आहे.
संजय गांधी
हे बघा मित्रांनो, हा सेकंड फ्लोअरवरनं आपल्याला ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरचा लुक आपल्याला पाहायला मिळेल.
भारी. आणि ते पण हे बोनलेस.
हा बंगला आता मी पूर्णपैकी एक्सप्लोअर केलेला आहे आणि या बंगल्यामध्ये फ्रंटच्या फेसिंगला आपल्याला बीच वगैरे पाहायला मिळतं आणि बॅक साईडला आपल्याला डोंगर वगैरे पाहायला मिळतं. आणि हे जे बांधकामसुद्धा केलेलं आहे खूप म्हणजे अजूनपर्यंत हा बंगला टिकलेला आहे. मुख्य म्हणजे आता बंगला एक्सप्लोअर करताना आपल्याला 7-8 मोठे मोठे मास्टर बेडरूम पाहायला मिळाले. ग्राउंड +2 याचा बांधकाम आहे आणि बाल्कनी तर अनेक आहेत. खूप भारी मित्रांनो हा बंगला आहे. लताताईने हा बंगला एका काळी बनवला असेल असे या रहिवासी आणि याचे लोकल आपल्याला सांगतात. तर मित्रांनो, I hope तुम्हाला मी पूर्ण माहिती आणि पूर्ण हा बंगला एक्सप्लोअर करण्यात मदत केली असेल. तर मित्रांनो, हा बंगला एक्सप्लोअर करण्यासाठी मला दोन मित्रांनी खूप मदत केली, तर ते बघा.
हाय मित्रांनो.
हा आहे आपला तुषार आणि हा आहे आपला बंटी. तर ह्यांच्यामुळे आपण हा बंगला एक्सप्लोअर करण्यामध्ये खूप मदत झाली. कशाला अनेक वर्षापासून हा बंगला एक्सप्लोअर करण्याची संधी मला मिळत नव्हती, तर ह्यांच्यामुळे आपल्याला ही संधी मिळाली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ लय आवडणार तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू.